श्री स्वामी समर्थ ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो ऑलराउंडर या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे येत्या सव्वीस ऑगस्टला हर आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तसेच व्रत केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरते पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जे काही पूजा केली सेवा केली तर त्याचे फळ न मिळता उलट आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात मग या हत्तालिकेच्या दिवशी उपवास कसा करावा तसेच कधी सोडावा कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा उपवासाला कोणते पदार्थ खावेत कोणते खाऊ नये तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही तसेच अशा तीन स्त्रिया आहेत की त्या तीन स्त्रियांनी हरतालिकेचा उपवास हा चुकूनही करायचा नाही तर याच बद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओ मधून देणार आहे तत्पूर्वी तुम्ही ऑलराउंडर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान बोलण्याचा आशीर्वाद हा प्राप्त होईल देवी पार्वतीला समर्पित केलेले हे व्रत वैवाहिक आनंद भक्ती आणि स्त्री शक्तीचे प्रतीक आहे दोन हजार पंचवीस मध्ये हरतालिका तीज मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरा केला जाणारा हा निर्जला व्रत अन्न किंवा पाण्याशिवाय हिंदू कॅलेंडरमधील सर्वात तीव्र आणि फलदायी उपवासांपैकी एक आहे तर याची तिथी ही सव्वीस ऑगस्टला आहे सोमवारी पंचवीस ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ही तिथीची सुरुवात होते तर या तिथीची समाप्ती मंगळवारी सव्वीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी होत असते तर आपल्याला उदय तिथीनुसार हे व्रत जे आहे तर ते सव्वीस ऑगस्टलाच करायचे आहे आणि याच्यासाठी शुभ मुहूर्त हा अगदी तुम्ही प्रदोष काळामध्ये पूजा केली तर अति उत्तम होईल मग तुम्ही प्रदोष काळामध्ये अगदी पाच नंतर पूजा करू शकता सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान जर तुम्हाला पूजा करणे शक्य तर आवर्जून त्या काळामध्ये पूजा करावी त्या काळामध्ये केलेली पूजा हे नक्कीच फलदायी ठरेल हरतालिका हा शब्द हरित म्हणजेच अपहरण आणि आलिका म्हणजे श्री मैत्रीण या शब्दांपासून आला आहे ज्या क्षणी देवी पार्वतीच्या मैत्रिणींनी तिला मान्य नसलेल्या विवाहापासून वाचवण्यासाठी जंगलात नेले त्या क्षणाचा संदर्भ देते पार्वतीने भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तीव्र तपश्चर्या केली तिच्या भक्तीने प्रभावित होऊन शिवाने तिला स्वीकारले हे व्रत पार्वतीच्या अढळ संकल्पाचे पवित्रतेचे आणि आध्यात्मिक सामर्थ्याचे प्रतीक आहे ज्यामुळे ते वैवाहिक आनंद आणि दैवी संतुलनासाठी एक शक्तिशाली व्रत देखील बनते आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्म मुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल उपवासाचा संकल्प करायचा आहे तसेच या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे तुम्ही पिवळ्या लाल हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे कारण की जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तर तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो आता या दिवशी आपण शृंगार हा आवर्जून करायचाच आहे तुमच्याकडे नवीन साडी असेल तर ती साडी तुम्ही नेसू शकता किंवा नवीन साडी नसेल तर नवीन ड्रेस असेल तर तो जरी आपण घातला तरी पण चालेल तसेच ज्या महिला पहिल्यांदाच हरतालिकेचा उपवास करत असतात तर त्यांनी आवर्जून नवीन साडी ही परिधान करायची आहे आता साडी देखील शुभ रंगाची असावी याची मंगळ्यातील मंगळसूत्र आहे तर हे सर्व सौभाग्याचं साहित्य या दिवशी आपण आवर्जून घालायचे आहे तसेच या दिवशी मेहंदी काढायला आपण विसरायचं नाही अगदी अगोदरच्या दिवशी जरी आपण हातावरती मेहंदी काढून ठेवली तरी पण चालेल असे म्हणतात ज्या महिलेच्या हातावरती मेहंदी असते तर तिला अखंड सौभाग्य प्राप्त होतं त्यामुळे आपण देखील हरतालिकेच्या दिवशी आवर्जून मेहंदी काढायची आहे तसेच या हरतालिका व्रताचे काही कठोर नियम देखील आहे दिवस सुरू होण्यापूर्वी अन्न आणि पाणी सोडून दिले जाते सूर्योदयानंतर दैनंदिन कामे संपल्यानंतर पूजा सुरू होते उपवासाचा संकल्प घेतला जातो आणि नंतर विधीनुसार पूजा सुरू होते दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन उपवास सोडला जातो आता याला निर्जला उपवास म्हणतात आणि जर तुम्हाला करणे शक्य असेल तर तुम्ही देखील असा उपवास करू शकता पण जर शक्य नसेल ची ची ची। ची। ची ची। ची ची तर तुम्ही अगदी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण चालेल पण शक्यतो जे काही उपवासाचे बाहेरचे पदार्थ असेल मग अगदी साबुदाणा खिचडी असेल बटाट्याचे वेफर्स असतील राजगिरा लाडू असतील तर जे काही बाहेरचे उपवासाचे पदार्थ आहे तर ते आपण टाळायचे आहे कारण की त्यामध्ये आणखी देखील काही पदार्थ समाविष्ट केले असतात त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून घरीच आपण उपवासाचे पदार्थ हे बनवायचे आहे आणि आपण हा उपवास देखील घरीच सोडायचा आहे श्रद्धेनुसार जर कोणत्याही अविवाहित किंवा विवाहित महिलेने एकदा हे व्रत करायला सुरुवात केली तर तिला आयुष्यभर हे व्रत पाळावं लागतो आजारी पडल्यास दुसरी स्त्री किंवा पती हे व्रत पाळू शकतो अगदी तुम्ही गर्भवती असाल तुम्हाला व्रत करणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुमच्या पतीने जरी उपवास केला तरी पण चालेल किंवा अगदी आजारी असाल तर अशा वेळेस देखील तुमचा पती हा उपवास करू शकतो किंवा अगदी तुमच्या सासूबाईंनी उपवास केला तरीपन चाले। तरी पण चालेल पण घरातील एका तरी महिलेने उपवास हा आवर्जून करायचाच आहे या व्रतामध्ये महिलांनी संपूर्ण रात्र जागे राहून आठ प्रहरानुसार मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी लागते आणि संपूर्ण रात्र जागे राहिल्यानंतर भजन कीर्तन किंवा की जप करावा लागतो या व्रताच्या वेळी हरतालिका व्रत कथा ऐकणे आवश्यक आहे असे मानले जाते की कथेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते त्यामुळे आपण देखील हरतालिकेची कथा ही आवर्जून ऐकायची आहे किंवा म्हणणे शक्य असेल तर तुम्ही अगदी पठण केले तरी पण चालेल या दिवशी भगवान शिव माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू आणि काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात पूजा स्थळ फुले आणि पानांनी सजवावे चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरून भगवान शंकर माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती स्थापित कराव्या यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या मग तुम्ही अगदी सोळा शृंगाराचं जे काही साहित्य आहे तर ते साहित्य तुम्ही माता पार्वतीला अर्पण करू शकता आणि भगवान शिवाला धोतर आणि काप पट अर्पण करावे हे करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त माता पार्वतीला अगदी सोळा साहित्य अर्पण केलं तरी पण चालेल अगदी सोळा नसेल तर, वा तर हे साहित्य तर नक्कीच आपण अर्पण करू शकतो आणि नंतर या साहित्याचं काय करायचं तर तुम्ही ते एखाद्या महिलेला देऊ शकता किंवा अगदी तुम्ही स्वतः जरी परिधान केला तरी पण चालेल त्यानंतर हरतालिकाची कथा ऐकायची आहे रात्री जागरण करायचं आहे आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करा आणि दही कानोले याचा नै नदीमध्ये दाखवून उपवास सोडू शकता सकाळी भगवान शिव देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते आता हा हरतालिकेचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो तर उपवास सोडताना आपण काकडी खाऊनच हा उपवास सोडायचा आहे तसेच अगदी आपण गणेश चतुर्थी असते त्यावेळेस आपण पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो मग तो पदार्थ देखील आपण ग्रहण करू शकता तसेच हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उपवास असतो तर, मदे तर त्या दिवशी बाकीच्या व्यक्तींना घरामध्ये उपवास नसतो तर त्यांच्यासाठी आपण सात्विकच अन्न बनवायचं आहे त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा याची आपण काळजी घ्यायची आहे तसेच मांसाहार देखील करायचा नाही आता भरपूर जणं म्हणतात की गणेश चतुर्थीला गणपतीच्या दहा दिवसांमध्ये मांसाहार करता येत नाही मग ते अगदी अगोदरच्या दिवशी हरतालिकेच्या दिवशी देखील मांसार करत असतात तर असे आपण चुकूनही करायचं नाही अगदी आपल्या घरामध्ये बाहेरची व्यक्ती जरी म्हणजे आपले पती असतील किंवा मुलं असतील ते जरी घरामध्ये मांसार करून आले अगदी बाहेरच त्यांनी मांसार केला आहे पण ते घरामध्ये आले तरी पण आपण जी काही पूजा केली सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही त्यामुळे त्या व्यक्तींना तुम्ही अगोदरच सांगून ठेवायचं आहे या दिवशी मांसार पूर्णपणे वर्ज करायचं आहे आणि कांदा लसूण हा देखील वर्ज्य करावा कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो आता कोणत्या महिलांनी हे व्रत करू नये ज्यांना मासिक धर्म आहे अगदी मासिक धर्माचा पहिला दुसरा तिसरा चौथा दिवस असेल तर अशा वेळेस तुम्ही हे व्रत चुकूनही करायचं नाही तसेच आता अगदी तुम्हाला व्रत करायचेच असेल मग तुम्ही अशा वेळेस हरतालिकेची कथा ऐकू शकता पण आपण पन हे व्रत चुकूनही करायचं नाही पूजा चुकूनही करायची नाही तुम्ही उपवास केला तरी पण चालेल तसेच ज्या पण गर्भवती महिला आहे आता गर्भवती महिलांना आपली आणि आपल्या बाळाची देखील काळजी घ्यावी लागते त्यामुळे तुम्ही शक्यतो तरी यावर्षी हे उपवास करायचा नाही मग तुम्ही तुमच्या पतीला किंवा तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या आईला हा उपवास करायला सांगू शकता पण तुम्ही शक्यतो तरी हा उपवास टाळायचा आहे कारण की आपली प्रकृती ही महत्वाची आहे आपली काळजी आपणच घ्यायची असते कारण की गर्भवती असताना अनेक औषधे आणि गोळ्या देखील चालू असतात तसेच ज्या पण महिला आजारी असतील तर त्यांनी देखील हा उपवास टाळायचा आहे जर तुम्हाला शक्यच होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपवास करू नका घरातील इतर व्यक्तींना हा उपवास करायला सांगा आणि तिसरं म्हणजे ज्या पण विधवा महिला आहे तर त्यांनी हा उपवास करू नये असं म्हटलं जातं पण मला तरी वाटते की आपण विधवा असलो तरी पण पुढच्या जन्मेतरी आपल्याला चांगला पती मिळावा तसेच आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी देखील तुम्ही हा उपवास करू शकता पण हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे मग तुम्ही अगदी पूजा करू नका पण उपवास केला तरी पण चालेल तसेच आता यानंतर या दिवशी राहू काय पाळणे याला देखील खूप महत्त्व आहे आणि ही जी काही पूजा आहे तर त्या पूजेमध्ये देखील आठ प्रहर हे पाळले जातात चोवीस तासांत आठ प्रहर असतात दिवसाचे चार प्रहर म्हणजे सकाळ मध्यान दुपार आणि संध्याकाळ आणि रात्रीचे चार प्रहर म्हणजे प्रदोष निशित त्रयमा आणि उषा पहिली पूजा सकाळी चार वाजून तीस मिनिटांनी ते पाच वाजून सोळा मिनिटांनी किंवा सकाळी अकरा ते बारा दरम्यान दुसरी पूजा संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटे ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांदरम्यान तिसरी पूजा रात्री अकरा वाजून छप्पन्न मिनिटे ते बारा वाजून बेचाळीस दरम्यान चौथी पूजा रात्री दोन वाजून तीस मिनिटे ते तीन वाजून तीस मिनिटांदरम्यान पाचवी पूजा सकाळी पाच वाजता किंवा मुहूर्तावर पारण फक्त सकाळच्या पूजेनंतर केले जाते स्थानिक वेळेनुसार मुहूर्तात काही मिनिटांचा फरक असू शकतो पण आपण या मुहूर्तामध्ये देखील पूजा केली तर ती पूजा अत्यंत शुभ ठरेल कारण की शुभ वेळेमध्ये केलेली कामे ही नेहमी शुभच ठरत असतात आता या दिवशी आपण राहू काळामध्ये पूजा चुकूनही करायची नाही मग या दिवशीचा का राहू काळ हा एक तासाचा असणार आहे तीन ते चार हा राहू काळ आहे तर या राहू काळामध्ये आपण पूजा चुकूनही करायची नाही इतर वेळेमध्ये तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता सकाळी करू शकता किंवा दुपारी करू शकता किंवा अगदी सायंकाळी प्रदोष काळी जर पूजा केली तर अतिउत्तम होईल मग प्रदोष काळी अगदी तुम्ही पाच नंतर ही पूजा करू शकता फक्त तीन ते चार या वेळेत आपण ही पूजा चुकूनही करायची नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे तसेच या तसे दिवशी रात्री जागरण देखील केलं जातं दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ऑलराउंडर या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद